नगराध्यक्ष व नगरसेवकांचे अर्ज आज दाखल होत असताना दिसून येत आहेत. आज अ, सर, आपण आज अ, कोणत्या पक्षातून अर्ज भरला आणि आपलं नाव काय आहे प्रथमतः?
माझं नाव विश्वेश झपके. मी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे आणि सध्या तरी मी अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे.
आपलं पुढील पाच वर्षासाठी काय व्हिजन असणार आहे?
विजन नक्कीच हे असणार आहे. तुम्हाला माहिती आहे की एकतर नगरपालिकेत लोकप्रतिनिधींचा जो कारभार आहे तो संपून जवळजवळ साडेनऊ वर्ष झालेली आहेत आणि जर तुम्ही गावाची अवस्था बघितली तर खूपच म्हणजे बाकीच्या जर तुम्ही बाहेरच्या गावात गेलात तर बरीच प्रगती या नगरपालिकेच्या माध्यमातून झालेली आहे, पण आपलं गाव जे आहे ते पाठीमागं पडलेलं आहे. तर त्या दृष्टीनं रस्ते, पाणी, वीज, आरोग्य या तर बेसिक गोष्टी आहेतच, पण काही सुशोभीकरण असतील, काही महिला स ब सबलीकरण असेल किंवा युवकांसाठी काही वेगळं असेल किंवा जे वृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी एखादा पार्क असेल, असे विविध प्रकार किंवा सोलर लाईट्स असतील, व्हिजिलन्स सिस्टीम असतील, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण नगरपालिकेच्या माध्यमातून करू शकतो. तर माझं विजन हेच आहे की एक चांगलं आरोग्यदायी जे आयुष्य आहे ते सगळ्या लोकांना इथलं लाभावं असं मला वाटतं.
सांगोला शहरातील नागरिकांचा आपल्याला कसा प्रतिसाद आहे?
मला खूप छान प्रतिसाद आहे. तुम्ही बघत असाल, गेले मी चार पाच म्हणजे ऑलमोस्ट आठवडा झाला जेव्हापासून मी माझी उमेदवारी जाहीर केली तेव्हापासून मी सगळीकडे फिरतोय. सगळी व्यापारी लाईन झाली, बऱ्याचशा वाड्या वस्त्या झाल्या, लोकांना एक नवीन चेहरा, नवीन विजन असं काहीतरी घेऊन पाहिजे आहे आणि लोक मला खूप छान प्रतिसाद देत आहेत. मी त्यांना हेच सांगतोय की मी एकटा नाही आहे, तुमच्या सगळ्यांची साथ मिळाली तर आपण जे सांगोला नगर पुर परिषदेचं गतवैभव जे होतं ते आपण परत मिळवू शकतो.
एकूण
ज्या आता ज्या आता राजकारण सुरू आहे, पक्षफुटीचं असू द्या, युतींचं असू द्या, याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मी काय फारसं भाष्य करणार नाही, कारण तुम्ही तुम्हाला माहिती आहे की पहिल्यापासूनच झपके किंवा हे जे आहेत ते राजकारणापेक्षा समाजकारण जास्त करत आलेले आहेत. आणि मी अगदी पहिल्यापासून सांगतोय की माझं एक विजन घेऊन मी इथं आलेलो होतो आणि सगळ्या पक्षांकडे गेलो होतो की आपण एक असं मिळून काहीतरी टीम बनवू आणि आपण काहीतरी चांगलं गावासाठी करू, पण ते सक्सेस झालं नाही.
मग ते सक्सेस झालं का तसं सगळ्या पक्षात?
आता तुम्ही बघताच आहे की ज्या काही घडामोडी घडल्या दोन दिवसामध्ये, पण मी अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे. आज बरेचसे अर्ज दाखल होतील, त्यानंतर उद्या त्याची छाननी होईल आणि मग पुढं बघता येईल की आपल्याला कशा पद्धतीनं पुढं प्रोसीड करता येईल.
आपण आपला एक पॅनल सुद्धा उभा केला अशी माहिती मिळते.
नक्कीच माझ्याकडं तुम्हाला जसं माहिती आहे की ज्यावेळी या सगळ्या घडामोडी चालू होत्या त्यावेळी माझ्याकडेही बरेचसे लोक आले होते की आम्ही सर तुमच्या या विजनबरोबर यायचं इच्छितो किंवा आम्ही त्याच्यामध्ये आहे. तर बऱ्याच काही लोकांनी माझ्याकडनं भरलेले आहेत, अगदी सगळेच्या सगळे वॉर्ड नाहीत पण बऱ्याचशा वॉर्डमध्ये माझ्या लोकांनी फॉर्म भरलेले आहेत. तर बघूया पुढं काय काय होते. दोन दिवसामध्ये, दोन तीन दिवसामध्ये जी माघार घ्यायची तारीख आहे एकवीस तारीख, तोपर्यंत बरेचशी गोष्टी क्लिअर होऊन जातील.
अ, बाजारपेठेतून तुम्ही फिरलेलं काय व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, लोकांचा सुद्धा प्रतिसाद चांगला असलेला आपल्याला दिसून येतो, ह्याच्याविषयी काय सांगू शकता?
नाही, काय लोकांपर्यंत पोचणं हे खूप गरजेचं आहे. लोकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, कारण कसं आहे, मी वाड्या वस्त्यावर जातो, तिथल्या प्रभागातल्या वेगळ्या अडचणी आहेत. ज्यावेळी तुम्ही मेन सांगोला सिटीमध्ये जाता किंवा व्यापाराजवळ जाता त्यावेळी काही त्यांचे वेगळे आहेत. जसे गाळेधारक आहेत, गेले त्यांचं रिन्युवेशन झालेलं नाही आहे, त्यामुळे त्यांना दुप्पट भाडं भरायला लागते, तर त्याच्यावर कोणी कामच केलेलं नाही आहे. तर अशा प्रकारचे विविध अडचणीचे फीडबॅक मला व्यापाऱ्यांमधनं फिरताना वगैरे आलेले आहेत. ट्रॅफिकचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, म्हणजे गाड्या तिथंपर्यंत पोहोचत नाहीत, त्यामुळं व्यापारावर परिणाम होतोय. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला सुधारणा करता येतील याच्यामध्ये.
तुम्ही या सगळ्यातून नागरिकांसाठी काय आवाहन करणार आहे?
नागरिकांस खूप सुज्ञ आहेत, म्हणजे मला असं वाटतं की जे रेग्युलर राजकारण असतं ज्याच्यामध्ये तुमचा जात विचार केली जाते, त्यानंतर काही पैशाचं पाठबळ वापरलं जातं, या सगळ्याच्या पलीकडे आता नागरिक गेलेले आहेत. आणि एक सुज्ञ नागरिक म्हणून लोकांनी जो कोणी, मी असं म्हणत नाही मी एकटा, जे काही सगळ्या टीममध्ये जे चांगले लोक असतील त्यांना निवडून द्यावं, मी अशी कळकळीची विनंती करतो. आणि एक चांगली टीम बनवून आपल्याला परत एकदा नगरपालिका सांगोला नगरपालिकेचं वैभव परत मिळवता येईल.
प्रस्थापितांना तुम्ही काय आवाहन कराल?
प्रस्थापितांना अजूनही माझं आव्हान आहे की एक चांगली टीम <laughs> करून आपण येऊया याच्यामध्ये आणि <laughs> एक चांगला सुधार आपल्या गावामध्ये करूया, कारण प्रत्येक पक्षामध्ये चांगले लोक आहेत असं काय नाही आहे. मी आम्ही तोच प्रस्ताव घेऊन सुरुवातीला गेलो होतो की सगळ्या पक्षामध्ये चांगले लोक आहेत, एकत्र टीम करूया आणि एक गावाचा विकास करूया.